नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करते. कसे आहात सर्व? मजेत ना? आज मी बनवणार आहे सांबर आणि त्याबरोबर सांबार मसाला पण करणार आहे. म्हणजे बाजारात सांबार मसाला न वापरता मस्त असा घरच्या घरी मस्त असा चटपटीत असा आंबट आणि गोड चवीचा असा सांबर आपण करणार आहे. आणि छान अशी इडली त्यावर घातलेली आहे आणि हे केलेलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. इथे सांबर करण्याची माझी पद्धत थोडी वेगळी आहे, तर या पद्धतीने नक्की करून बघा. इथे अर्धा कप तुरीची डाळ आणि पाव कपपेक्षा थोडीशी म्हणजे 3 ते 4 चमचे इथे मी मुगाची डाळ घातलेली आहे. तुरीची डाळ जास्त मिळून येत नाही, म्हणून तर यामध्ये सांबर थोडंसं मिळून येण्यासाठी मुगाची डाळ घातलेली आहे. यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि मीठ घातलेले आहे चवीनुसार. आणि यामध्येच डाळ शिजवताना आपल्याला यामध्ये अर्धा चिरलेला कांदा आणि एक टोमॅटो घालायचा आहे. लाल कलरचा टोमॅटो पाहिजे, पिकलेला चांगला. आणि आपण कुकरला 2 ते 3 शिट्ट्या घालून करून डाळ शिजून घ्यायची आहे पहिल्यांदा. आणि त्यामध्ये नंतर 1 चमचा चिंचेचा पल्प आणि अर्धा चमचा गूळ घातलेला आहे. म्हणजे चिंचेच्या पल्पनी कसं आंबट आणि गुळाने गोडसर अशी चव येईल सांबरला, म्हणून तर. आणि छान अशी डाळ शिजलेली आहे, एकदम अशी दाटसर अशी झालेली आहे, बघू शकता. यामुळे आहे ना, मुगाची डाळ घातल्यामुळे सांबरला चांगला असा गाढापणा येतो, म्हणजे असा जाडसरपणा येतो. तर इथे हिरवी मिरची, लाल मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. सांबार मसाला तयार करण्यासाठी 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा धणे, 1 इंच अद्रक, 4 ते 5 लसूण, अर्धा कांदा आणि 3 ते 4 चमचे ओलं खोबरं, मेथी, हिंग आणि इथे तेल लागणार आहे आपल्याला. तर आपण इथे तेलामध्ये हिंग घालायचं आहे पहिल्यांदा आणि जिरं मोहरी घालायची यामध्ये. आपण हा सांबार मसाला करत आहे. आणि ते मोहरी चांगली तडतडली, मोहरी पाव चमचा, जिरं पाव चमचा, मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलं की मग यामध्ये आपण बाकीचं साहित्य एक एक करून घालून घ्यायचे. जिरं मोहरी चांगलं तडतडून द्यायचे, नाहीतर मग कडवट अशी चव येईल. आणि साधारण 1 चमचा तेल घातलेलं आहे मी. आता हे जिरं मोहरी चांगलं तडतडले तर यामध्ये आता आपण बाकीचं साहित्य घालून घेऊया. इथे 1 चमचा चणा डाळ, उडीद डाळ आणि धणे सेम प्रमाणात घेतले, एक एक चमचा, 1 इंच अद्रक घेतलेला आहे आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व आपल्याला असं मंद आचेवरती भाजून घ्यायचे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, तर ती पण चांगली भाजून घ्यायची आहेत. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, जास्त हिरवी एकदम लवंगी मिरची असते ना तर ती वाली घेतली आहे. जर तुम्ही सफेदवाली मिरची घेतली कमी तिखटवाली तर तो 2 घ्या. आणि इथे 3 ते 4 लाल मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही इथे काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची मिक्स प्रमाणामध्ये वापरू शकता. हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कांदा अर्धा चिरलेला आणि एक 3 ते 4 चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे, तर हे पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे.
एक 2 ते 3 मिनटं भाजून झाल्यानंतर आपण हे इथेच बाजूला इथे मी मिरी घालत आहे. 7 ते 8 ही काळी मिरी घातलेली आहे यामध्ये. मिरी पण याचबरोबर भाजून घ्यायची आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला थोडंसं पाणी घालून चांगली अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला हे. म्हणजे चांगली अशी वाटण वाटण वाटतं ना तसं आपण हे वाटण वाटून घ्यायचे. म्हणजे हा सांबार मसाला आपला हा तयार झालेला आहे. म्हणजे इन्स्टंट असं म्हणजे आपण हे लगेच करू शकतो. इथे मी एक दुधी घेतलेला आहे, अर्ध्यापेक्षा थोडा कमी घेतलेला आहे, 2 शेंगा घेतलेल्या आहेत आणि एक वांगं घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता, भोपळा पण घालू शकता. माझ्याकडे सध्या नव्हता म्हणून तर मी दुधी घातलेला आहे. हळद आणि मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे अलग टोपामध्ये, म्हणजे दुसऱ्या टोपामध्ये. कारण एकत्र बघा आपण डाळ आणि ह्या भाज्या एकत्र लावले की मग आपल्याला शेंगा आहेत ना ते जास्त शिजले जातात आणि मग त्यांचा पूर्ण लगदा होतो त्या डाळीमध्ये, म्हणून तर या पद्धतीने करायचे. आणि एकदम अगदी 5 ते 7 मिनटं लागतात शेंग आणि ते भोपळा शिजायला, दुधी भोपळा शिजायला. आणि इथे पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. हे बघा एकदम मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे. आणि आता हे मिक्सरमध्ये जे लागलेलं आहे तर ते त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते आपण शेंगा आणि वांगं शिजायला घातले त्याच टोपामध्ये मी त्यातलं पाणी घालणार आहे पुढे. हे बघा त्या टोपामध्ये जे आपण भाज्या शिजायला घातलेल्या आहेत त्याच्यामध्येच ते मिक्सरमधलं पाणी मी थोडंसं धुवून असं मी याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे त्याचा पण स्वाद आहे तो मसाल्याचा ह्या भाज्यांमध्ये उतरेल. आणि वांगं पण शिजलेलं आहे, शेंगा पण शिजलेले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या भाज्या शिजलेल्या आहेत तर त्या आपण डाळ शिजून घेतलेली आहे तर त्यामध्ये आपण घालून घेऊया हे आणि मिक्स करून घेऊया. छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, चांगलं तडतडलं की मग आपण यामध्ये बाकीचं साहित्य, जिरं मोहरी चांगली फोडणी बसली ना की मस्त असा सुगंध येतो फोडणीचा. आणि गॅस बारीकच ठेवलेला आहे मी. छान पद्धतीने हा सांबार होतो, म्हणजे आंबट गोड. चिंचेचा पल्प जरूर घालायचा यामध्ये. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत 4 ते 5, लाल मिरची पावडर घातलेली आहे पाव चमचा, चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे, कारण आपण डाळ शिजवताना पण मीठ घातलेलं आणि भाजी शिजवताना पण घातलेलं, म्हणून तर थोडंच घातलेलं आहे. आणि जो आपण मसाला केलेला सांबार मसाला तर तो यामध्ये मी 2 मोठे चमचे घालत आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये.
हे परतून घेतलं, मस्त असा कलर आलेला आहे बघू शकता. आणि आता आपण जे डाळ आणि भाज्या शिजवलेल्या एकत्र बघा एकदम मस्त असं झालेलं आहे. तर आता आपण हे घालून घेऊया आणि ह्यामध्ये गरजेनुसार आपण यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आणि सांबर बघा एकदम टेक्स्चर बघा एकदम किती छान झालेलं आहे. म्हणजे एकीकडे भाज्या आणि एकीकडे अशी डाळ अशी झालेली नाही, एकदम असं मिळून आलेलं आहे सांबर. आता एक छान अशी खतखतून एक उकळी आणायची आहे. मस्त उकळी आलेली आहे. आता यावर आपण वरून फोडणी द्यायची आहे. यामध्ये लसूण पाकळ्या आणि जिरं घातलेलं आहे, यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे थोडंसं आणि पाव चमच्यापेक्षा थोडंसं कलर येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. आणि ही फोडणी आता आपण द्यायची आहे यामध्ये मस्त अशी. तुम्ही यामध्ये चणा डाळ, उडीद डाळ पण घालू शकता, पण आपण ऑलरेडी याच्यामध्ये मसाल्यामध्ये घातलेली आहे म्हणून तर मी यामध्ये फोडणीमध्ये घातलेली नाही आहे. आणि मस्त असं हे सांबर तयार झालेलं आहे. गरमागरम इडलीबरोबर, डोशाबरोबर तुम्ही हे सांबर खाऊ शकता. एकदम छान असं होतं. आणि दाटसरपणा बघा, कुठेच पातळ किंवा हे जास्त घट्ट झालेलं नाही. छान असं हे आंबट गोड चवीचं सांबर तयार झालेलं आहे, मस्त असं. आणि भाज्या पण जास्त काही शिजलेल्या नाही, नाही तर भाज्या आहे ना जास्त सांबरमध्ये शिजल्या जातात आणि मग आहे ना सांबरला जास्त चव अशी लागत नाही, मस्त छान अशी. आणि आता मी एका बाउलमध्ये काढून घेत सर्व करते. मस्त असं हे सांबर तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त हे सांबर आपलं तयार झालेलं आहे. मस्त गरमागरम सांबर. स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलंच इडलीचा आज बेत होता, तर इडली आणि सांबर आणि खोबऱ्याची चटणी असा बेत होता आज, मस्त असं.